महाविकास आघाडीच्या जागावाटपावर सात ते आठ सप्टेंबरपर्यंत तोडगा निघेल असं विनायक राऊतांनी सांगितलंय. तसंच दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारांची यादी येणार असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान आमची एकशे चाळीस जागांवर लढण्याची तयारी आहे अशी देखील प्रतिक्रिया विनायक राऊतांनी दिली आहे.
सीट शेअरिंगची चर्चा अद्यापही चालू आहे. साधारण सात आणि आठ ह्या दोन दिवसामध्ये त्याच्यावर अंतिम तोडगा निघेल, परंतु बहुतांशी जागांवर एकमत झालेलं आहे. काही ठराविक जागांवर अद्यापही चर्चा चालू आहे. सात किंवा आठमध्ये होईल आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर उमेदवारी जाहीर होईल असं मला वाटतं. एकशे चाळीस जागावर लढण्याची तयारी आहे, परंतु तिन्ही पक्षाचं तीन नाही अजून सहा पक्षांचं जागांचं वर्गीकरण जर पाहिलं तर त्यामध्ये कुठेतरी ॲडजस्टमेंट करणं क्रमप्राप्त आहे, परंतु नक्कीच चांगल्या पद्धतीच्या जागा आम्ही लढू.
कोकणातल्या साधारणतः किती जागांवर उबाठा आग्रही आहे?
तसं पाहिलं तर कोकणातल्या जो युतीचा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये चिपळूण सोडलं तर बाकी सर्वच जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, क्लेम आहे.